आकाशवाणी नागपूर का विविध भारती केंद्र. लीजिए सुनिए मुख्य समाचार मराठी में.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातल्या युद्धविराम संपल्याचा दावा भारतीय लष्करानं खोडून काढला आहे. 18 मे रोजी भारत आणि पाकिस्तान यांच्यात लष्करी महासंचालक पातळीवर कोणतीही चर्चा झालेली नाही, असं भारतीय लष्करानं म्हटलंय. 12 मे रोजी महासंचालकांमध्ये दोन्ही देशातील महासंचालक स्तरावर चर्चा झाली होती. या चर्चेदरम्यान दोन्ही देशांकडून शस्त्रसंधीची घोषणा करण्यात आली होती. युद्धविराम सुरू ठेवण्यासाठीची कोणतीही निश्चित अशी तारीख असं नाही, असंही लष्करानं म्हटलंय. तीनही सैन्य दलांच्या योग्य समन्वयातून, धोरणात्मक सखोलता दर्शवत आणि तांत्रिक वर्चस्वाच्या माध्यमातून यशस्वीपणे राबवलेलं ऑपरेशन सिंदूर म्हणजे भारतीय संरक्षण क्षेत्रातला महत्त्वाचा टप्पा होता, असं संरक्षण मंत्रालयानं नमूद केलंय. ऑपरेशन सिंदूरनं सैन्य दलांचं अचूक, व्यावसायिक आणि निर्धारित उद्दिष्ट साध्य करण्याचं सामर्थ्य दाखवून दिलं. सध्याच्या बहुस्तरीय युद्धपद्धतीच्या काळात भारताच्या लष्करानं आपली एकतेची ताकद आणि धोरणात्मक दृष्टिकोन यांच्या बळावर नियंत्रण रेषेसह पाकिस्तानच्या अंतर्गत भागातली दहशतवाद्यांची आश्रयस्थानं उद्ध्वस्त केली. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला भारतानं सविस्तर तरीही अचूक नियोजन करून आणि बौद्धिक सामर्थ्याचा वापर करून सामान्य नागरिकांना कमीत कमी हानी पोहोचेल अशा रीतीनं उत्तर दिलंय. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं काल EOS-09 या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं प्रक्षेपण केलं. मात्र उड्डाणाच्या तिसऱ्या टप्प्यात तांत्रिक बिघाडामुळे ही मोहीम अयशस्वी झाल्याचं इस्रोचे अध्यक्ष V. Narayan यांनी सांगितलं. या घटनेची चौकशी करण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली आहे. दरम्यान इस्रो यापुढील प्रक्षेपण सुरूच ठेवणार असून यावर्षी दर महिन्याला एक मोहीम आखली जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. गेल्या 10-12 दिवसांपासून राज्यात सुरू असलेल्या पावसामुळे 23 जिल्ह्यात 23,331 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालंय. यामुळे शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला असून नुकसानीचे पंचनामे करण्याला सुरुवात झाली आहे. IPLमध्ये आज लखनौ सुपर जायंट्स आणि सनरायझर्स हैदराबाद यांच्यात सामना होणार आहे. लखनौच्या इकाना स्टेडियमवर संध्याकाळी 7:30 वाजता सामन्याला सुरुवात होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.